भाजपाच्या प्रभाग क्रमांक 8च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार लताताई प्रफुल्ल गिल्डा, विनोद हरिभाऊ काका बोराडे, तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलिंद सावंत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रशांत ढोले यांना अमूल्य मते देऊन विजयी करा. सेलू शहरातील शनिवार आठवडी बाजार परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नगराध्यक्ष व नगरसेवक यांच्या प्रचारार्थ 28 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता पक्षाच्या खासदार तथा शरदचंद्र पवार यांच्या कन्या सुप्रियाताई सुळे यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी इतर मान्यवरांमध्ये माजी खासदार फौजिया खान, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र युवक अध्यक्ष महबूब शेख, परभणी जिल्हा अध्यक्ष अजय गव्हाणे, कॉम्रेड रामकृष्ण शेरे पाटील, कॉम्रेड रामेश्वर पौळ पाटील, प्राध्यापक यशवंत मकरंद, रामप्रसाद बोराडे पाटील, अर्जुन पंडित, विश्वजीत वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, माकपा व मित्र पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. नगर परिषद निवडणूक 2025च्या नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट प्रशांत ढोले आणि नगरसेवक पदासाठीच्या उमेदवाराच्या या प्रचार सभेत उपस्थित राहून आपली अमूल्य मते देऊन धनशक्ती विरुद्धच्या या लढ्यात नगराध्यक्ष सह सर्व नगरसेवक यांना भरघोस मताने विजयी करावे, असे आवाहन ॲडव्होकेट विष्णू ढोले, माजी नगरसेवक शेख रहीम यांनी केले आहे. साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा.